कोण आलं शाळेत मला नाव सांगायचं पटकन मोठ्याने. श्रुती. वंश पण आला, शिवराज पण आला. तुझं नाव? राजवीर. म्हण म्हण ना राजवीर. कोण आला आणखी? शिवराज पण आला. बघाय ना, आता आमचे हे नवीन पहिलीचे बालमित्र आहेत बरं का. आता आपण त्यांच्यासोबत एक छान खेळ खेळणार आहोत. हे काय आहेत रे, सांगा बरं. हे काय आहेत? पटापट सांगा. कोणा कोणाला माहिती? पाईप आहेत की नाही? हे रंगीत पाईप आहेत. आता ना मी तुम्हाला रंग सांगणार आहे. याचा रंग कोणता आहे? हिवरा नाही. कोणता? हिवरा नाही, हिरवा. पोपटी म्हणा मोठे ना. पोपटी. कसा आहे? पोपटी. हा ऐका, आता हा रंग सांगा. गुलाबी. गुलाबी. हा रंग सांगा. पांढरा. आता परत एकदा हा रंग सांगा. पोपटी. पोपटी आणि पोपटी. वा वा, बघा वा. वंशने पण माझ्यासारखे तीन बोटामध्ये तीन रंग लावले. चौथा रंग आहे का बघा? हा येत नाही. कसं काय येत नाही बघा. बघ शिवराज, शिवराज लावलं. धरायचं नाही. हो, येतं ना? आणि श्रुतीने पण केलं, वंशने पण. शिवराज दुसरा हात नाही लावलाय का मी? बघा दुसरा हात लावलाय का? छान छान छान. हिरवे घ्यायचे. काढ सगळे हिरवे रंग काढ बाजूला. काढा बाजूला, बाजूला ठेवा. हा तू काय कर, पांढरे काढ. तू पण गुलाबी काढ, तू गुलाबी काढ. काढा, कुणाला किती जास्त सापडते. काढा काढा काढा. कोण किती जास्त घेते. बाजूला घ्या, बाजूला घ्या, बाजूला घ्या. तू गुलाबी घ्यायची राजवी, गुलाबी. तुझे पांढरे. हा दोन दोन नाही, तू फक्त पांढरे घ्यायचे. तू फक्त पांढरे घ्यायचे, गुलाबी नाही घ्यायची. तू फक्त हिरवे घ्यायचे. घ्या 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 घ्या. तू पांढरे घ्यायचे. हा आता बघा, वंशला कोणता रंग सांगितला होता? पोपटी रंग. छान, वंशसाठी टाळ्या देऊ आपण. सगळे पोपटी रंग जमा केले. श्रुतीला कोणता सांगितला होता? राजवीरला गुलाबी. श्रुतीने एवढे जमा केले. राजवीर खाली ठेव. छान. राजवीरने पण गुलाबी जमा केले. शिवने पांढरे जमा केले आणि या शिवने पांढरे जमा केले. छान. बघा ठेवा पुढं आपापले गठ्ठे, आपापले गठ्ठे. छान. पांढरा. हा कोणता आहे? गुलाबी. हा परत कोणता आहे? आणि हा कोणता आहे? गुलाबी. तुमच्या अंगातले कलर कोणते आहेत रे? तुझा शू शर्टचा कलर पिवळा. म्हणा म्हणा पिवळा म्हणा. तुझा कोणता कलर आहे हा?
पांढरा.
पांढरा. तुझा कोणता कलर आहे बे हा? गुलाबी. कोणता? गुलाबी. तुझा कोणता आहे हा? हिरवा. हिरवा, हिवरा नाही, हिरवा. आता पुन्हा एकत्र करायचं. करा एकत्र त्याला, करा.
आता आपण पुन्हा गंमत करणार आहेत. हा, पॉज करा 2 मिनिटं. आता लांब सारखा, आता आता लांब बघा, नीट बघायचं हा. मी फक्त कोणता रंग घेतला सांगा बरं? गुलाबी रंग घेतला. मी कोणता रंग घेतला? गुलाबी. आता फक्त बघायचं हा, मी काय करते, मग तुम्ही नंतर करायचं, नंतर मग. हा, छान. बघा, हे धर बरं, पकड बरं श्रुती, जोरात दाबून. हा, आणि अजून गुलाबी घेतलं मी, की नाही? आता बघा कोणता रंग घेतला मी? गुलाबी. हे पकड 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 पकड, लाव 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 लाव. गुलाबी. आता मी की नाही काय तयार केली रे ही? गोल. निघालं का रे? निघत आहेच बाबा. हा, मग इकडं पण निघतंय. आपण अजून एक लावूयात ना, मग निसटणार नाही. बघा, निघतंय का रे? बघा, गोल झालंय का रे? काय झालं हे? ओ, गाडीची स्टीअरिंग झाली काय? गाडीची स्टीअरिंग. आता काय करायचं तुम्ही? असं, हा, आता ना एका एका रंगाच्या स्टीअरिंग तयार करा बरं गाडीच्या. करा. उरलेलीची रिंग बनवायची. बनवा बनवा बनवा. हातात घ्यायचं नाही बाळा, हातात नाही घ्यायचं बाळा. बनवा बनवा पटकन. बघा, शिवराजच्या दोन रिंग तयार झालेल्या आहेत. हा, छान छान. आमच्या वंशच्या पण दोन रिंग तयार.
इकडे इकडे इकडे. छान, दोन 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 दोन. चला चला चला. शिवने पण काय केलं? छान दोन रिंग बनवल्या. चल वंश, वंश चल. छान छान, ठेवा ठेवा. छान, आमच्या वंशने सुद्धा छान दोन रिंग बनवल्या बघा. चला, राजवीरने पण एक बनवली. चला खाली बसा. छान, श्रुतीने एक बनवली आणि शिवने दोन बनवले. सगळ्यांनी छान छान बनवल्या. सगळ्यांना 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 शाबासकी द्या बरं आता. शाबास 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 शाबास. टाळ्या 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 टाळ्या. छान छान. राजवीर पण आज आलाय आमचा, पण छान त्याने छान खेळ. अरे बापरे, आणि मला चॉकलेट पण दिलं त्याने. छान, आज शाबास केलं तुला. छान काम केलं. छान.